पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीनिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर यांच्या वतीनं पंढरपूर शहरामध्ये भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेला अभिवादन करून या रॅलीला सुरुवात झाली. माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील, पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार दत्तात्रय सावंत, महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर जे जे जाधव, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य अमरजित पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BS Balwant, उपप्राचार्य डॉक्टर BS Naik Navare, सर्व विभागाचे विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले व महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये या रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीमध्ये झांज पथकानं सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. पाहूया या रॅलीतील काही क्षणचित्रे.
मार्गस्थ होत आहे. या जयंती सोहळ्यासाठी विनम्र अभिवादन करण्यासाठी विद्यालयाच्या वतीनं त्यांचा आम्ही या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. 138व्या महाविद्यालयाच्या वतीनं व यशवंत विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ही कर्मवीर रॅली मार्गस्थ करण्यासाठी आपल्या कर्मवीर रॅलीला सहकार्य करणारे पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीच्या निमित्तानं कर्मवीर रॅली.